आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे annasaheb Patil karj योजनेबद्दल. तर योजनेचे जे काही लाभार्थी आहे, राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण व तरुणी या योजनेचा लाभ यांना मिळणार आहे. तर तुम्हाला दहा लाख रुपयापर्यंत बिना व्याजी कर्ज या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला इथं मिळणार आहे. annasaheb Patil karj yojana उद्योग सुरू करण्यासाठी आणि आर्थिक सहाय्य करणे, जे की तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला उद्योग करण्यासाठी दहा लाख रुपयापर्यंत बिनाव्याजी कर्ज तरुणांना व तरुणींना इथं देण्यात येते. ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे ऑनलाईनच आहे, ते तुम्हाला ऑनलाईनद्वारे तुम्हाला तुमचा अर्ज सादर इथं करायचा आहे. annasaheb Patil karj योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास घटकातील विशेष करून बेरोजगार तरुणांपर्यंत आर्थिक अर्थसहाय्य पोहोचवून त्यांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी सक्षम बनवणे हा या अन्नासाहेब पाटील वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर या योजनेअंतर्गत जर तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला दहा लाख रुपयापर्यंत बिनाव्याजी कर्ज इथं तुम्हाला मिळणार आहे. तर ज्या तरुणांना अर्ज करायचा असेल, कोणकोणते डॉक्युमेंट्स, तर या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्यानंतर अन् annasaheb Patil karj योजनेच्या अर्थ सहाय्याने बेरोजगार तरुणांना कर्ज उपलब्ध करून देऊन त्यांना रोजगाराच्या तसेच स्वयंरोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे, राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाच्या सामाजिक तसेच आर्थिक विकास घडवून आणणे, राज्यातील बेरोजगार तरुणांना त्यांचा एखादा स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी सक्षम बनविणे, तर या योजनेचे मेन उद्दिष्ट आहेत. तर या योजनेच्या अंतर्गत जे की नागरिकांना, जे काही तरुणा तरुणींना इथं दहा लाख रुपयापर्यंत बिनाव्याजी कर्ज इथं देण्यात येते. तर लगेच अर्ज करा, अर्जसुद्धा इथं सुरू झालेले आहे. व या योजनेच्या काही नियम व अटी आहेत. अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याबाहेरील व्यक्तीस सदर योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. जर महाराष्ट्राच्या बाहेरील व्यक्ती असेल तर त्यांना योजनेचा लाभ इथं देण्यात येणार नाही. मूळ रहिवासी महाराष्ट्राचाच असणे आवश्यक आहे. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत अर्ज करतेवेळी अर्जकर्त्याचे त्या दिवशीचे वय किमान अठरा वर्ष पूर्ण ते कमाल साठ वर्ष, म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे. त्यानंतर किमान कमाल वय जे आहे साठ वर्षाच्या मर्यादेपर्यंत अनिवार्य आहे. लाभार्थ्याचे कुटुंब वार्षिक उत्पन्न शासनाने वेळोवेळी मागितल्याप्रमाणे नॉन क्रिमिनलच्या मर्यादित आठ लाखाच्या मर्यादित असणे असल्याचे सक्षम असणे आवश्यक आहे, जे की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला यामध्ये तुम्हाला इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे जे की तुम्हाला इथं लोन जे मिळणार आहे ते तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. एका व्यक्तीला एकाच वेळेस जी काही योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. घरामधून जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमच्या घरातून एकालाच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. जर दिव्यांग असेल तर तुम्हाला तुमचे सर्टिफिकेट्स तुम्हाला इथं लागणार आहे. कास्टमधून जर भरत असाल तर तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, त्याचप्रमाणे बँकेचं पासबुक तुम्हाला इथं लागणार आहे, ज्याला डी बी टी लिंक असणे आवश्यक आहे. तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहे ते तुम्हाला इथं लागणार आहे. आधार कार्ड, अर्जदाराचा फोटो व आधार क्रमांक असलेले बाजू अपलोड करणे आवश्यक आहे. दोन्ही बाजूला तुम्हाला तुमचं आधार कार्ड इथं डॉक्युमेंट्स अपलोड करायला लागणार आहे, जे की तुम्हाला आधार कार्ड, त्यानंतर रेशन कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. रेशन कार्ड झाल्यानंतर रहिवासी पुरावा, जे की खालील प्रकारे तुम्ही एका पुरावा जोडला तरी चालेल. त्यामध्ये घर टॅक्स पावती, लाईट बिल, तुम्ही रहिवासी दाखला, कोणता एखादा रेशन कार्ड, त्याचप्रमाणे भाडे प भाडे तत्वावर घेतलेला जे काही तुम्ही जर दुसरीकडे रजा राहत असाल तर करारनामासुद्धा अपलोड करू शकता. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे. जातीचा पुरावा, जातीचा पुरावा जर नसेल तर शाळा सोडण्याचा दाखला टी सी चालेल. एक पाणी प्रकल्प अहवाल जे की ऑनलाईन तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर वयाचा दाखला जे की तुम्ही आधार कार्डसुद्धा त्यामध्ये देऊ शकता, PAN card, passport size photo, bank खात्याचा तपशील म्हणजे बँकेचं पासबुकची झेरॉक्स किंवा बँकेचं पासबुक तुम्हाला ओरिजिनल अपलोड करायचं आहे. Email I D, mobile number आणि शपथपत्र जे काही तुम्हाला इथं लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे, अर्जदाराला सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायची आहे. या वेबसाईटवरती येऊन तुम्हाला तुमची नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व डिटेलमध्ये ए टू झेड माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर छत्रपती जे काही तुम्हाला यामध्ये दाखवेल स्वयं ते महास्वयं तुम्हाला दाखवेल, तर यावरती तुम्हाला नोंदणी करून हा जो फॉर्म आहे तिथं भरायचा आहे. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं नाव इथं टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे, मधले नाव, त्यानंतर तुमची जन्मतारीख, मेल या फिमेल म्हणजे जेंडर, स्त्री आहे की पुरुष आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर कोणता लिंक आहे ते टाकायचं आहे. कॅप्चा टाकून पुढे जा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला इथं येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला यावरती ज्या क्लिक करायचं आहे, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, त्यावरती क्लिक केल्यानंतर अर्ज करण्यासाठी तुम्हाला यावरती तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमची जे काही फॉर्म आहे ते इथं फिलअप करायचं आहे. तर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर युजर नेम, पर्सनल डिटेल येईल तुम्हाला. तुमचं युजर नेम म्हणजे पहिलं नाव, मधातलं नाव आणि आडनाव. तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, ॲट पोस्ट, तालुका, जिल्हा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या व्हिलेजचं नाव तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही तुमची नोंदणी केल्या जाईल. तर या संदर्भात तुमच्या मनात जर काही डाऊट असतील व फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.